नमस्कार मित्रांनो, आपल्या Sagan lande YouTube चॅनलवरती तुमचं मनापासून सर सगळे मित्रांनो, आपण जाणार आहेत आता पाऊस येणार आहे आणि मग जे आपण लुगडा मांडायला म्हणजे तर मासं पकडायला, बारीक मासं झोळामध्ये म्हणजे असं लुगडा मांडून पकडायचे, ते कसं पकडणार ते आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि ते आधी बघू शकतात पावसाचं खूप असं वातावरण झालेलं आहे बघा, हे पूर्ण असं ढग आलेले आहेत आणि पाऊस जर जास्त जोरात आला ना मग जास्त मासं भेटू शकतात. इकडे मागच्या साईडला बघा, मागच्या साईडला पूर्ण असा पाऊस येण्याची शक्यता आहे. जेवढा पाऊस येईल ना तेवढा आपल्याला मासे भेटणार आहेत. म्हणजे भोताड लाव, पहिली पूर्वी भोताड लावायची, आता लुगडी मारतात भोताड नसल्यामुळं, त्याच्यामुळे आपण जाणार आहेत आता मासे पकडायला. सुटली का शाळा? हा काळूराम, अरे वा, स्कूलला जाऊन आला ते.
कोणतं बरं?
मित्रांनो आता भरपूर पाऊस येण्याची शक्यता आहे, मागून भरपूर असं पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि शाळा पण सुटलेली आहे बघा, जिल्हा परिषद शाळा. आणि पाऊस थोडं थोडं येतोय म्हणजे बीरबीर. आता थोडा मोठा पाऊस आल्यानंतर आपल्याला जास्त मात्र भेटणार. अरे वा,
या पोरी जेवढी घे, पोरी जेवढी घे.
पोरी लागतात बा स्कूलची सगळी सुटली ना. बरंच कुत्रा बित्रा बघा, पूर्ण आभाळ आलेल्यामुळे आपण पावसाचीच वाट पाहतो, आभाळ जास्त आल्यामुळं. हे बघा पुढून पण शाळेतले एक दोन एक दोन मुले चाललेले आहेत. ए तुमच्या फटी टाकू पटकन चला. पुमे आज काय शिकवलं सरांनी? आ
<laughs> घरी काय तुमच्या व्हिडिओ बघा मोबाईल तुमच्या व्हिडिओ पाहायचा.
पोरी हुशार आहे जर का. याला मामा मामा कुठे गेलाय? पावसाचं वातावरण खूप मोठ्या प्रमाणात झालेले, पण मग आता आपल्याला शक्यतो पाऊस येईलच. आपण आता रस्त्याने चाललेले पुढं आणि पूर्ण असं ढग आल्यामुळं आपल्याला पूर्ण असा अंधार वाटते, कारण 4 4:30 आलेत पण अंधारवाणी झालेली. आणि हे बघा पूर्ण असं धुकटाने हे झालेले. आणि चला मग आपण जाऊया ते लुगडा मांडण्यासाठी म्हणजे मच्छरदाणी मांडण्यासाठी. हट रे, दरेवाडी या ठिकाणी बघा पाऊस जोरात असं चालू आहे, म्हणजे चांगला असं पडतोय. पण आपल्याला म्हणजे आपल्या इकडे अजून हे बघा कोरडंच वातावरण आहे आणि आपल्याला त्याच्या अगोदर आपल्याला मच्छर आणि मांडून घ्यायचे कुठे झुऱ्याला वगैरे, म्हणजे मग जास्त मासं पडतील. पाऊस मात्र खूप जोरात आलेले आहे बघा. आणि आपण आता मांडणार आहे इथं मच्छराने बघा, ही मच्छराने इथं वावराच्या कडेला मांडणार आहे.
सगळं मसाले फाटले पण.
आणि पाऊस असा भरपूर असा प्रमाणात आलेले आणि ही बादली घेण्यासाठी आणलेली.
चित्रे घे ना.
चला मग मांडू घेतो, मग दाखवतो तुम्हाला काय. मित्रांनो हे बघा आपण मोरीला मच्छरदाणी मांडले. त्या साईडला एक इकडून पाणी पण येत आहे, इकडून पण येत आहे. आता दोन मोऱ्यात आहे बघा. आणि खाली पूर्ण अशी मच्छरदाणी मांडले आणि इतर अजून मासं पडले नाही हे बघा. आणि इकडच्या साईडला खूप जास्त असं इकडे थोडं थोडं मासं पडत सुटले आहेत, म्हणजे वरून जे मासं येते ते सगळे आपल्या दोनात येणार आहेत. ते पाऊस पण चाललेले आहे थोडा वेग थोडाफार. आणि बघू आता मासं किती भेटतात नाही किती ते बघणार आहेत आपण. पाऊस भरपूर आल्यामुळं आपण भिजून पण गेलेले. बऱ्याच दिवसातून पाऊस आल्यानंतर मित्रांनो लोक अशी छत्री वगैरे आणि भरपूर अशी लोक लुगडी मांडायला आल्यात. ते बघा तिकडे पण मांडलेले लुगडी आणि आम्ही इथं खाली मोरी खाली मांडलेले आता आपण. आणि पाऊस जरा पूर आल्यानंतर अजून मासं आपल्याला भेटू शकतात, कारण आपण अजून एकही मासा पकडला नाही. आपल्याला जास्त माशांची गरज आहे. आणि चला मग मित्रांनो आपण आता बघू मासं पडलेत का नाही मच्छर आणि मध्ये. आणि इथून भरपूर आता चिकट झालेले, कारण आपल्याला सरकायची बारी. आणि हे मांडले होते आपण मच्छर बघा. आणि आपण आता सोडून घेणार आहेत घरी असंच. का तुझं कर.
राहू दे सगळं, लगेच नको सोडू. सगळं एकालाच राहू दे. तिलाच राहू दे सगळं. तिला एक एकालाच राहू दे ना.
इकडे करा.
मित्रांनो, फायनली आपल्याला थोडंच मासे भेटलेले बघा. सत्य. मित्रांनो, आपण आता दुसरी का मांडा जाणार आहेत, कारण इथं मासे काय आपल्याला कमी भेटलेले आहेत. मित्रांनो, आपण आता इथं मांडलेले बघा आणि हे बघा, थोडे थोडे मासे पडलेले आहे त्याच्यामध्ये बघा. अशा प्रकारे जोळणामध्ये मासे पडतात. वरून या मोरीला मांडलेले आपण. हे बघा, आता आपण काढणार आहोत. हे बघा, असे थोडे थोडे काढून घेणार आहेत. हे बघा, आणि इकडे आपली बादली.
खाली घे ना, पाच.
असे थोडे थोडे पडतीलच आणि अजून आपले थोडा वेळ थांबायचे, मग किती मासं भेटत ते आपण बघणार आहे शेवट शेवटला.